घरी एखादी छोटी मोठी पार्टी असेल किंवा मुलांचा बर्थडे असेल तर त्यासाठी आज आपण दहा लोकांच्या अचूक प्रमाणामध्ये मस्त रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी पावभाजी आणि व्हेज पुलाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही दहाच नाही तर वीस पन्नास लोकांचा सुद्धा स्वयंपाक व्यवस्थित बनवू शकता. अगदी अचूक प्रमाण मी दिलेलं आहे यामध्ये, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कृपया चॅनलला subscribe नक्की करा.
तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
त्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आणि त्यामध्ये अर्धा किलो एवढं बटाटे घेतलेले आहे. तर बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. यासोबतच यामध्ये दोनशे ग्रॅम एवढा फ्लॉवर घालायचा आणि मटार घालायचेत आपल्याला शंभर ग्रॅम एवढे फ्रेश मटार आहेत हे. यासोबतच मी यामध्ये घालते गाजर. तर एक मोठं गाजर घेतलेले त्याचे या पद्धतीने तुकडे करून घेतलेत आणि एक बीट घेतले. बीट घातल्यामुळे आपल्या भाजीला रंग खूप छान येतो, कुठलाही दुसरा आर्टिफिशियल कलर घालण्याची यामध्ये गरज पडत नाही. आता यामध्ये पाणी घालायचे, पण पाणी खूप जास्त न घालता आपल्या ज्या भाज्या आहेत पूर्णपणे यामध्ये बुडतील एवढंच पाणी घालायचं, भाज्याच्या वरती पाणी यायला नको. तर बघू शकता या पद्धतीने पाणी घातलेले. आता यामध्ये आपण घालूयात मीठ आणि यासोबतच मी घालते यामध्ये बटर. तर पावभाजीला बटर जास्त लागतं, तर साधारण या स्टेजला आपल्याला भाज्या शिजवताना साधारण दोन टेबलस्पून एवढं बटर घालायचं यामध्ये. एकदा हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि या भाज्या आता छान आपल्याला शिजवून घ्यायच्यात. कुकरचं झाकण लावते आणि दोन किंवा तीन शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्यात किंवा आपल्या ज्या भाज्या आहेत व्यवस्थित शिजतील एवढं त्याला होऊ द्यायचं. तर गॅसवरती ठेवते आणि याला व्यवस्थित मी शिजवून घेते. आता आपल्या भाज्या छान शिजल्या गेलेल्या, याला मॅश करून घ्यायचे. यामध्ये जर पाणी जास्त घातलं आपण भाज्या शिजवताना तर भाज्या व्यवस्थित आपल्याला मॅश करता येत नाहीत. जर पाणी चुकून जास्त झालं असेल तर या स्टेजला यातलं पाणी वेगळं काढून घ्यायचं आपल्याला आणि या पद्धतीने भाज्या छान आपल्याला मॅश करून घ्यायच्यात. बाजूला काढलेलं जे पाणी असेल ते पुन्हा आपल्याला यामध्ये घालायचं, ते पाणी फेकून द्यायचं नाही. तर या पद्धतीने याला व्यवस्थित मॅश करायचं म्हणजे आपली भाजी छान होते. आता फोडणीसाठी गॅसवर एक मोठं भांडं मी गरम करायला ठेवलेले, त्यामध्ये घालूयात आपण तेल. तर साधारण दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेले आणि दोन टेबलस्पून यामध्ये बटर घातले. बटर जळू नये म्हणून आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही फक्त बटरचाही वापर करू शकता, पण थोडंसं तेल घातलं तर बटर जळतही नाही. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत मी. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आपल्याला आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचे. त्याला ब्राऊन नाही करायचं, पण कांदा आपला छान सॉफ्ट व्हायला हवा. गुलाबी रंगावर येईल तोपर्यंत त्याला मस्त परतून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीने या स्टेजला येईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा. कांदा एवढा परतला गेला की यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. तर एक टेबलस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घातलेली मी यामध्ये. पुन्हा दोन मिनिटे याला परतून घेऊयात.
आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा मी याला परतून घेतले. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो तुम्ही प्युरी करूनही घेऊ शकता किंवा या पद्धतीने अगदी बारीक चिरूनही टोमॅटो घेऊ शकता. तर चार किंवा पाच टोमॅटो लागतात आपल्याला. मोठे असतील तर चार टोमॅटो पुरेसे होतात, बारीक असतील तर पाच टोमॅटो घेऊ शकता. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी किंवा तो छान मऊ होण्यासाठी यामध्ये मी मीठ घालते. तर मीठ आपण अगोदर भाज्या शिजवतानाही घातलेलं आहे, त्यानुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. तर मीठ घालून हे टोमॅटो छान आपण तेल सुटेपर्यंत आता परतून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटो जर कच्चा राहिला तर पावभाजीला फ्लेवर तेवढा चांगला येणार नाही, ती आंबट लागते आणि मग त्याची चवही चांगली लागत नाही. तर या पद्धतीने छान याला तेल सुटायला लागलेले बघू शकता कडेनं. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालायची. तर सिमला मिरची अगदी बारीक चिरून घेतली. तर सिमला मिरची साधारण दोन मोठ्या आकाराच्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत मी. तर सिमला मिरची आपल्याला खूप जास्त सॉफ्ट नाही करायची, सिमला मिरचीमध्ये हलकासा क्रंच राहायला हवा, तेवढेच आपल्याला याला परतून घ्यायचे. तर बघू शकता सिमला मिरची घातल्यानंतर हे छान मी परतून घेतलेले. मस्त तेल सुटलेलं आहे आता याला कडेनं. मसाला छान आपला जेवढा परतून छान होईल तेवढी पावभाजी छान होते, त्यामुळे याला व्यवस्थित परतायचे. आता यामध्ये घालायचे आपल्याला बाकीचे मसाले. तर लाल मिरची पावडर घालते मी, रेग्युलर जी आपण घरात वापरतो ती, आणि रंगासाठी थोडी काश्मीरी मिरची पावडर घालते. तर तिखटाचं जे प्रमाण आहे तो तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. यासोबतच आपल्याला यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. तर साधारण दोन टेबलस्पून एवढा पावभाजी मसाला लागतो आपल्याला. तर हा घरी बनवलेला पावभाजी मसाला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर मसाले जळतात. आणि ज्या शिजवून मॅश करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या. तर भाज्याचं जे टेक्स्चर आहे ते तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेलं आहे, टेक्स्चर खूप छान आले, व्यवस्थित मॅश झालेलं आहे. तर या पद्धतीने सगळ्या जर भाज्या व्यवस्थित मॅश करून घेतल्या तर पावभाजीला टेक्स्चर छान येतं. जशी आपल्याला बाहेर गाडीवरती पावभाजी मिळते त्या पद्धतीची आपली पावभाजी तयार होते. आता व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायचे आणि गरजेप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. तर पावभाजी खूप जास्त घट्टही नसावी किंवा खूपच जास्त पातळही नसावी. तर बघू शकता या पद्धतीचं टेक्स्चर आपल्या पावभाजीला असायला हवं. जर खूप घट्ट केली तुम्ही, अजिबात यामध्ये पाणीच घातलं नाही तर नंतर ती थोडी थंड झाली की खूप जास्त घट्ट होते आणि मग ती खाताही येत नाही. तर बघू शकता व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीनेच आपल्याला पाणी घालायचे यामध्ये. तर याला आता थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं. आपला जो मसाला आहे त्यामध्ये या भाज्या सगळ्या व्यवस्थित शिजायला हव्या. गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे मी.
एक सात आठ मिनटं आपल्याला या पद्धतीने ही भाजी शिजवून घ्यायची आणि यामध्ये मी घालते एक टेबलस्पून बटर, थोडासा पावभाजी मसाला आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी व्यवस्थित शिजली गेली की गॅसची फ्लेम बंद करायची. तर बघू शकता खूप मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. रंगही खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आणि टेक्स्चर पाहू शकता खूप मस्त आले. आता भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करते. आता आपण पाव भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं बटर घालायचं, थोडी मिरची पावडर घातलेली आहे मी आणि थोडी भाजी घालायची किंवा जो आपण कांदा टोमॅटो परतून घेतलेला जो मसाला आहे तो तुम्ही वेगळा काढून या पद्धतीने तव्यावर घालून त्यामध्ये पाव भाजून घेऊ शकता किंवा आवडत असेल तर थोडी या पद्धतीने चमचाभर भाजी घालायची यामध्ये आणि बटरमध्ये त्याला थोडंसं मिक्स करून परतून घ्यायचं आणि वरतून पाव ठेवून त्याला छान भाजून घ्यायचे किंवा तुम्ही फक्त बटर लावून सुद्धा पाव भाजून घेऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीने छान आपल्याला दोन्ही बाजूंनी पाव मस्त भाजून घ्यायचे. पावही व्यवस्थित भाजलेले आहेत. रंग पाहू शकता खूप छान आलेला आहे पावाला, जसा बाहेर गाडीवरती मिळतो सेम त्या पद्धतीने. भाजीसुद्धा आपली खूप छान झालेली आहे. याचं जे टेक्स्चर आहे ते पाहू शकता खूप छान आलेले. तर मस्त अशी आपली पावभाजी तयार आहे. आता यानंतर आपण पुलाव कसा बनवायचा ते पाहूयात. पुलाव बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून हा तीन कप एवढा तांदूळ आहे. वजनामध्ये सहाशे ग्रॅम एवढे तांदूळ आहेत. तर दहा लोकांसाठी एवढा तांदूळ पुरेसा होतो. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीने हलक्या हाताने याला चोळून तीन ते चार वेळेला या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता तीन चार वेळेला तांदूळ चांगले धुवून घेतलेत. यामध्ये पाणी घालायचं आणि अर्धा तास आपल्याला हे तांदूळ भिजायला ठेवायचे. आपले तांदूळ भिजतात तोपर्यंत आपल्याला या पद्धतीने सर्व तयारी करून घ्यायची. ज्या ज्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या ते चिरून घ्यायच्या आणि मसालेही काढून घ्यायचे. आता तोपर्यंत आपला जो तांदूळ आहे व्यवस्थित भिजलेला आहे, यातलं सगळं पाणी आता काढून टाकायचे. आता इथे मी एक पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही याऐवजी कुकरही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला घालायचे तीन टेबलस्पून एवढं तेल आणि दोन टेबलस्पून एवढं तूप. आता हे गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले घालूयात. खडे मसाले अगदी मिनिटभर आपल्याला कमी फ्लेमवरती परतून घ्यायचे आणि लगेच यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा.
तर चार कांदे घेतलेले आहेत मी इथे. कांदा चांगला परतून घ्यायचा, यामध्ये खूप जास्त ब्राऊनही करायचा नाही किंवा अगदीच कच्चाही ठेवायचा नाही. या पद्धतीने त्याला हलकासा सोनेरी रंग यायला लागला की आपल्याला बाकीचं साहित्य यामध्ये घालायचं आहे. या स्टेजला आता गॅसची फ्लेम थोडी कमी करायची. कांदा बघू शकता खूप छान परतलेला आहे, या पद्धतीनेच परतून घ्यायचा. यामध्ये मी तीन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि एक टेबलस्पून एवढं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे पुन्हा आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचे. तर या पद्धतीने छान हे परतून झालेले दोन मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. तर दोन टोमॅटो घेतलेले तिथे टोमॅटोच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या फोडी करून घेऊ शकता किंवा टोमॅटो प्युरीही घालू शकता. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मी यामध्ये मीठ घालते. मीठ घालून याला छान परतून घ्यायचं, आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं. आता टोमॅटो छान या पद्धतीने परतून झाला, त्याला मस्त तेल सुटलं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि यामध्ये मसाले घालायचे. तर अर्धा टीस्पून हळद घालते मी, लाल मिरची पावडर घालते, चांगला रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घालते आणि दोन चमचे एवढी यामध्ये धने पावडर घालते. आता कमी फ्लेमवरती हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर मसाले जळतात आणि मग चव चांगली लागत नाही. आता हे छान कमी फ्लेमवरती मिक्स करून घेतले. यामध्ये आपल्याला दही घालायचं. तर दही छान या पद्धतीने फेटून घ्यायचं. एक कप दही घेतलेलं मी, दोनशे ग्रॅम एवढं दही चांगलं फेटून घ्यायचं. त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढा बिर्याणी मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर दही घातलं तर दही फुटत नाही आणि शक्य असेल तर थोडंसं त्याला रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, जर दही फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर. तर बघू शकता आता हे छान मिक्स करून झालं. आता यामध्ये घालूयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हे दही घालून त्याला चांगलं परतून घ्यायचं, त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. दही घातल्यानंतर याला चांगलं परतणं खूप गरजेचं आहे. जर हे असंच राहिलं, दही चांगलं शिजलं नाही, चव आंबट लागू शकते आणि तेवढा चांगलंही लागणार नाही आपला पुलाव. त्यामुळे दही घातल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला या पद्धतीने शिजवून घ्यायचं. तर बघू शकता मस्त आपला आता मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये मी घालते भाज्या. बटाटा घेतलेला आहे, मटार घेतलेले, गाजर घेतलेले आहे, बीन्स घेतले आणि फ्लॉवर घेतला आहे. तर तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. यासोबतच भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि आवडत असेल तर थोडासा यामध्ये पुदिना घालायचा. आता हे सगळं आपल्याला या मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्यात आणि यातलं जे बटाटा आहे अर्धवट शिजेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं. तर या भाज्या पूर्ण न शिजवता आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम कमी करून यावर झाकण ठेवले, पाच मिनटं असंच ठेवलेलं आहे.
तर आपण चेक करूयात. तर बघू शकता आपलं जे बटाटा आहे अर्धवट शिजलेलं आहे, पूर्ण न शिजवता अर्धवट शिजवून घ्यायचं. या स्टेजला चेक करायचं, तिखट मीठ कमी जर असेल तर, कमी वाटत असेल तर या स्टेजला घालायचं तिखट किंवा मीठ जे त्यामध्ये कमी असेल तर. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेले जे तांदूळ आहेत ते घालायचे. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ घालायचे. तांदूळ यामध्ये घालून आपल्याला हलक्या हाताने याला भाज्यामध्ये मिसळून घ्यायचे. या पद्धतीने व्यवस्थित याला भाज्यामध्ये मिक्स करायचं, पण तांदूळ तुटणार नाहीत याचीही काळजी घ्यायची. तर त्यामुळे शक्यतो थोडंसं हलक्या हाताने मिक्स करायचं. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं. तर आपण तीन कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत, तर तेवढ्यासाठी आपल्याला यामध्ये सहा कप एवढं गरम पाणी घालायचं. आपण पातेल्यामध्ये बनवतोय त्यामुळे सहा कप पाणी लागणार आहे. जर कुकरमध्ये बनवणार असाल तर तांदळाच्या दीडपटच आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणजे साडेचार कप एवढंच पाणी घालायचं आहे. आणि या पद्धतीने पातेल्यात जर बनवलं तर तांदळाच्या डबल पाणी आपल्याला लागतं. आता पाणी घालून मिसळून घ्यायचं एकदा आणि मोठ्या फ्लेमवरती याला एक उकळी येऊ द्यायची. यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे आणखी. याला एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची. याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला याला व्यवस्थित आठ ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवलेले गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. आठ दहा मिनटं याला असंच ठेवायचं. आठ दहा मिनटानंतर एकदा चेक करायचं, व्यवस्थित चेक करायचं, नाहीतर जो आपला तांदूळ आहे त्याचे तुकडे होतात. त्यामुळे शक्यतो एवढा गरम असताना जास्त हलवायचंच नाही. आपला पुलाव तयार झालेलं आहे, यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे असंच ठेवायचं. दहा पंधरा मिनटं याला अजिबात हलवायचं नाही, म्हणजे आपला जो तांदूळ आहे तो छान सेट होतो, त्याचे तुकडे होत नाहीत. आणि दहा पंधरा मिनटानंतर बघू शकता आपला जो पुलाव आहे मस्त तयार झालेला आहे, मोकळा सळसळीत आहे, रंगही खूप छान आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. तर इथे बघू शकता दहा लोकांच्या प्रमाणामध्ये आपला मस्त व्हेज पुलाव आणि मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.